नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. अखेर मणिपूरचे मुख्यमंत्री n biren Singh यांनी राजीनामा दिला. या निलाजऱ्या मणिपूरच्या मुख्यमंत्र्याने मजबूर होऊन मनाविरुद्ध का होईना आपला राजीनामा देण्याची अनेक कारणे आहेत. विशेष म्हणजे या माणसाने 3 मे 2023 पासून मणिपुरातील चालू असलेला हिंसाचार तसाच चालू दिला आणि त्याला स्वपक्षातील आमदारांचा विरोध असूनही या भडंगाला पक्षश्रेष्ठींनी हाकलले नाही. आता त्याच्या विरुद्ध अविश्वास प्रस्ताव दाखल झाल्यावर स्वपक्षातील आमदारही विरोध करतील हे दिसून आल्यामुळे नाईलाजाने बिरेन सिंह पायउतार झाले. मणिपुरात मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानांवरती हल्ला झाला होता. त्यापूर्वी लष्करावर हल्ला झाला. पोलिसांच्या शस्त्रागारावर डाका टाकून तेही लुटले गेले. शेकडो लोकांचे प्राण गेले. महिलांना नग्न करून त्यांची धिंड काढत रस्त्याने फिरवण्याचे गलिच्छ प्रकार झाले. बळाच्या आणि यौन हिंसेच्या किती घटना झाल्या त्याची तर गणतीच नाही. मणिपुरात अंदाजे 5000 पेक्षा जास्त हत्यारे लुटून नेण्यात आली. गैर आदिवासी मैती समाज आणि कुकी समाज यांच्यात कमालीचे वैर निर्माण झाले आणि आता गळ्यापर्यंत पाणी आल्यामुळे हे बिरेन सिंह बकरीसारखे पळू चाललेले आहेत. बिरेन सिंह यांनी हिंसेला प्रोत्साहन दिल्याचा आरोप होत आहे. त्यांनीच मैती समाजाला राज्य सरकारची हत्यारे आणि दारुगोळा लुटू दिला असाही आरोप आहे. आताही तशीच लुटमार चालू आहे. राज्यातील कुकी आणि मैतेई समाजात हाडवैर निर्माण झालेले आहे. दोन्ही पक्षांजवळ मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्रे आहेत. कुकी समाजाला मणिपुरात वेगळे राज्य हवे आहे. मैतेई समाजाला ते मान्य नाही. आता क्रूरकर्मा किंवा झोपलेल्या पक्षपाती बिरेन सिंह यांचा अस्त झाल्यावर केंद्राला दोन्ही पक्षात सामंजस्य निर्माण करावे लागेल. राज्याची विधानसभा स्थगित करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता नवीन सरकार स्थापन होईल अशी परिस्थिती नाही. यात महत्वाची बाब अशी की कोणताही समझोता किंवा चर्चा होण्यापूर्वी दोन्ही बाजूंकडे असलेली घातक शस्त्रास्त्रे परत मिळवावी लागतील. दोघांनीही म्हणजेच दोन्ही समाजांनी चक्क सरकारी हत्यारांची आणि शस्त्रांची लूट केलेली आहे. तिकडे मणिपूर पोलिसांनी सरळ सरळ पक्षपात केला असा आरोप होत आहे. म्हणजेच सर्व हत्यारे व दारुगोळा परत मिळवणे आणि मणिपूर पोलिसांना आपल्या कर्तव्याची जाणीव करून देणे हे फार मोठे काम आहे. विधानसभा स्थगित केल्यामुळे आता अविश्वास प्रस्ताव तर येणार नाही, पण खुद्द भारतीय जनता पक्षाच्या आमदारांमध्येच मतभेद आहेत. कुकी म्हणजेच ख्रिश्चन समाज आणि मैतेई म्हणजे हिंदू समाज असे वास्तव आहे. बिरेन सिंह मैतेई समाजाचे आहेत.
त्यामुळे त्यांनी कुकींना कुटण्यासाठी मैतेईंना सर्व प्रकारे मदत केली असे म्हटले जाते. एकूणच मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आपली भूमिका योग्य प्रकारे वठवली असती तर मणिपुरातील मणी असे विखुरले नसते. मणिपुरातील या अमानुष वातावरणात कोणीही केंद्रीय नेते त्या ठिकाणी फिरकले नाहीत. त्यावेळी दोन्ही समाजातील दुजाभाव नष्ट करणे अत्यंत गरजेचे होते. यापुढे त्यासोबतच मणिपुरातील सर्व समाजाला आपला वाटेल असा मुख्यमंत्री नेमणे, तेथील सर्व नागरिकांना लोकशाही हक्क बहाल करणे अत्यंत गरजेचे आहे. कोणत्याही परिस्थितीत समस्या निवारणासाठी आताच्या कालखंडात हिंसा हे उत्तर कधी असूच शकत नाही. पण या 2 वर्षात कितीतरी कुटुंबे आपले सर्व काही हिंसेच्या आगीत गमावून बसलेली आहेत. ज्यांनी देशाची रक्षा केली अशा निवृत्त झालेल्या जवानांनाही आपली कमावलेली शौर्य पदके घरात सोडून पळावे लागले. पेटलेले घर, थांबलेले मुलामुलींचे शिक्षण, बुडालेले व्यवसाय, संपलेल्या नोकऱ्या, महिलांची नग्न धिंड आणि निर्वासितांच्या छावण्यांमध्ये राहण्याची आलेली वेळ अशी आज मणिपूरची परिस्थिती आहे. निसर्ग संपन्न मणिपूरची अशी अवस्था पाहून तर हृदयाला पाझर फुटतो, पण मणिपूरची जनता आणि आपण सर्वजण असहाय्य आहोत. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.